नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीयन आणि भारतीय नथीचे विविध प्रकार आणि त्यांची नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नथ म्हणजे काय? नथ ही एक पारंपरिक नाकातले भूषण आहे, विशेषतः विवाह, सण आणि उत्साहात नथ ही असलेली. अनेक वेळा नथ हे लग्नानंतर स्त्रियांचे सौंदर्य वाढवण्यासाठी परंपरेने वापरले जाते. नथ घालण्याचे सांस्कृतिक महत्त्व. नथ केवळ फॅशन नाही, ती सौंदर्य, विवाह व पारंपरिक ओळख यांचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात मुली व नववधू हे खास प्रसंगी नथ घालतात. नंबर 1, Peshwai Nath. ही पारंपरिक महाराष्ट्रीयन Peshwai Nath आहे. मोठी, डिझाईनदार आणि चित्तथरारक. छान काचेच्या मोत्यांचे व रंगीत काचेचे दागिने या नथीत दिसतात. नंबर 2, Gondhal Nath. गोंधळ नथ मध्ये पारंपरिक धार्मिक चिन्हे आणि साधने दाखवलेली असतात. हे विशेषतः लग्न व स्नान धर्मात वापरले जाते. नंबर 3, मोती नथ. मोतीच्या सजावटीमुळे हे सौम्य पण अत्यंत सुंदर दिसतात. हे मोत्यांनी भरलेले असतात आणि इतके हलके असतात की दिवसभरही घालता येऊ शकते ही नथ. नंबर 4, भानुनथ. थोडे छोटे पण अत्यंत आकर्षक भानुनथ. हे साधे पण पारंपरिक स्वरूपात वापरले जातात. ते अधिक सूक्ष्म आणि सौंदर्य वाढवणारे असतात. नंबर 5, ब्राह्मणी नथ. ब्राह्मणी नथ ही पारंपरिक शैली आहे. अधिकतर सखोल नाण्यांचे काम आणि मोत्यांनी सजावट यात दिसते.
नंबर 6, हुप नथ. हुप नथ हे गोल आकाराचे आणि हलक्या स्टाईलचे असतात. रोजच्या वापरासाठी ही उपयुक्त आहे. नंबर 7, ट्रिपल किंवा रिजनल व्हेरियंट. महाराष्ट्राबाहेरही बुलक, लटकन नथ, मुक्ती, मुकुटी अशा अनेक नथी आहेत. उदाहरणार्थ, बुलक म्हणून ओळखली जाणारी नथ नाकाच्या मधल्या भागात घातली जाते. रोजच्या वापरण्यासाठी टिप्स. नथ निवडताना तुमच्या चेहऱ्याच्या आकारानुसार, समारंभानुसार आणि तुमच्या परिधानानुसार निवडा. हलकं नथ ते भव्य नथ प्रकार, प्रत्येकाला वेगळा लूक मिळतो. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.